नमस्कार, आता आपण जुन्नर तालुक्याच्या अगदी शेवटच्या टोकावर म्हणजे आंबे हातवीज या ठिकाणी आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की एक संपूर्ण कोकण व्हॅली या ठिकाणी आपल्याला दिसते. खरं तर याच ठिकाणी एक अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहत असाल, ही या ठिकाणी एक चारचाकी तुम्हाला दिसते, टाटा कंपनीची पंच गाडी. खरं तर ही गाडी गेले 2 ते 3 दिवसापासून याच ठिकाणी बेवारस अवस्थेत उभी होती. त्यानंतर आपल्या पाठीमागे जो दिसतोय, काही लोक दिसत आहेत आणि अजूनही सर्च ऑपरेशन त्या ठिकाणी चालू आहे आपल्याला दिसतंय. त्या ठिकाणी एक पुरुष आणि एक महिला या दोघांच्या चप्पल कड्याच्या बाजूला त्या ठिकाणी काढलेल्या आढळून आल्या. त्यानंतर जेव्हा अधिकची चौकशी केली, त्या चौकशीमध्ये असं समजलं की ही जी गाडी आहे ही जुन्नर तालुक्यातील हातवीज गावातील रामचंद्र साहेबराव पारधी खरं तर यांची ही गाडी आहे आणि रामचंद्र साहेबराव पारधी हे अहिल्यानगर या ठिकाणी तलाठी पदावर कार्यरत होते. साधारणतः 14 तारखेपासून ते मिसिंग होते. त्यांनी त्यांचं जे कार्यालय आहे ते साधारणतः एक महिन्यापूर्वीच सोडले आणि 14 तारखेला त्यांची सुसाईड नोट देखील खरं तर प्रसारमाध्यमांवर प्रसारित झाली होती. त्याचप्रमाणे आंबोली गावातील रुपाली संतोष खुटान हिची देखील जी सुसाईड नोट आहे ती देखील बरोबर 14 तारखेलाच प्रसारमाध्यमांवर, इथले जे काही स्थानिक प्रसारमाध्यमं आहेत किंवा व्हॉट्सअप ग्रुप असतील या सगळ्यावरती प्रसारित झाली होती. त्यानंतर त्यांचा कोणताही तपास लागत नव्हता. परंतु काल या ठिकाणी जे काही स्थानिक रहिवासी आहेत त्यांच्या निदर्शनास ही गाडी आली. गाडी आल्यानंतर जुन्नर येथील रेस्क्यू टीमला खरं तर पाचारण या ठिकाणी करण्यात आलं. पोलीस पथक देखील या ठिकाणी आलं, जुन्नर पोलीस. त्यानंतर अधिकची चौकशी केली असता पाठीमागची काही व्हॅली दिसते आपल्याला, कोकण कडा अगदी शेवटच्या टोकाला, तिथे काही अजूनही पोलीस आणि काही स्थानिक ग्रामस्थ या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी पाहिल्यानंतर काही स्थानिकांना खाली एक मृतदेह पडलेला दिसला. त्यानंतर जुन्नर रेस्क्यू टीम या ठिकाणी आली आणि त्यांनी तो मृतदेह आयडेंटिफाय केला. परंतु त्या दिवशी दाट धुके असल्यामुळं आणि मृतदेह जवळपास 1200 फूट खोल दरीमध्ये असल्यामुळे तो काढता आला नाही. त्यामुळे आज सकाळपासून जुन्नर पोलीस स्टेशन असेल, जुन्नर रेस्क्यू टीमचे सगळे सदस्य असतील, यांनी आज सकाळी 9 वाजल्यापासून खरं तर म्हणजे ते जुन्नरहून 7 वाजता निघाले. इथं आल्यानंतर साधारणतः 8, 8:30ला त्यांनी रेस्क्यूला सुरुवात केली. परंतु हा कडा, सह्याद्रीचा जे काही कडा आहे, अतिशय तीक्ष्ण आणि एकदमच जागेवर खोल असणारा हा कडा आहे. साधारणतः 1200 फुटावर त्या ठिकाणी ती डेड बॉडी जी होती ती 1200 फुटावर या ठिकाणी होती. आता आपण जर पाहिलं तर जुन्नर रेस्क्यू टीमच्या वतीनं रुपाली संतोष खुटान ही जी आंबोलीची युवती आहे, तिची मृतदेह जो काय, तिची डेड बॉडी जी काय ती वर काढलेली आहे आणि त्याचप्रमाणे त्या डेड बॉडीपासून अगदी काही अंतरावरच असणारी रामचंद्र साहेबराव पारधी यांची देखील डेड बॉडी काढण्याचं काम आता युद्धपातळीवर सुरू आहे. जुन्नर रेस्क्यू टीम असेल, जुन्नर पोलीस स्टेशनचे सर्वच अधिकारी कर्मचारी सकाळपासून या ठिकाणी तळ टोकून आहेत. अतिशय दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. सर्वच पर्यटकांना विनंती आहे, जुन्नर तालुका हा महाराष्ट्रातील एकमेव पर्यटन तालुका आहे. खरं तर ही आत्महत्या का झाली, काय झाली, कसं झाले, हे सगळं पोलीस तपासाचा भाग आहे. परंतु आपण ज्यावेळेस पर्यटनाला या ठिकाणी याल, अतिशय जबाबदारपणे या ठिकाणी पर्यटन करा. हे कोकणकडे जितके दिसायला सुंदर आहेत तितकेच ते धोकादायक देखील आहेत. अगदी काही दिवसापूर्वीच नाणेघाट येथे देखील एका युवकाचा असाच कड्यावरून कोसळून मृत्यू झाला होता. ती देखील एक दुर्दैवी घटना आहे. कुठेतरी त्या गोष्टीला आठवडा उलटो, म्हणजे आठवडा होतो न होतो तर पुन्हा एकदा ही अतिशय दुर्घटना आपल्या कानावर आलेली आहे. सर्व पर्यटकांना विनंती आहे की आपण या ठिकाणी याल तर जबाबदार पर्यटन करा व आपल्या स्वतःच्या व आपल्या स्वतःच्या कुटुंबाची देखील काळजी घ्या.